आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण अगदी किचनमध्ये ठेवलेली भांडीसुद्धा शुभ आणि अशुभ गोष्टी होण्याचं कारण ठरू शकतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील तवा कसा समृद्धी आणू शकतो आणि याविषयी वास्तुतज्ञांच्या काही महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा टिप्स आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा थेट संबंध स्वयंपाकघराशी आहे. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेचा संबंधसुद्धा थेट स्वयंपाकघराशी आहे. विशेषतः स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी सुद्धा वास्तुशास्त्राशी संबंध आहे. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेपासून ते कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवावी इथपर्यंत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या. इतकंच नव्हे तर वास्तुशास्त्र आयुष्यातील अशा अनेक गोष्टींबाबत मार्गदर्शन सुद्धा करत आहे. आपल्या भारतीय कुटुंबामध्ये स्वयंपाकघराला आणि तिथल्या प्रत्येक भांडे किंवा वस्तू यांना विशेष महत्त्व देण्यात आले. अशीच एक स्वयंपाकघरातील महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तवा. तव्याचा वापर प्रत्येक घरात दररोज केला जातो. याच तव्याचा वापर कसा करायला हवा, तो स्वयंपाकघरात कोणत्या दिशेला ठेवायला हवा याविषयी सुद्धा आपण समजून घेऊया. प्रत्येक घरामध्ये तव्याचा उपयोग रोज हमखास होतो. तव्याशी निगडीत काही खास vastu tips आहे ज्याची माहिती सर्वांनाच असली पाहिजे. खास करून किचनमध्ये काम करणाऱ्या गृहिणीला तव्याशी निगडीत टिप्स माहिती असाव्यात. किचनमध्ये योग्य दिशेला ठेवलेला तवा आपल्या जीवनात सकारात्मकता आणू शकते. त्याचबरोबर दुसऱ्यांच्या नजरेपासून हा तवा दूर ठेवावा. किचनमध्ये तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तींची नजर पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तींची नजर तव्यावर पडणं हे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. त्यानंतर सकाळी जर आपण पोळी करत असाल किंवा संध्याकाळी कधीही, कारण सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आपण पोळी बनवतो, पण सकाळी पोळी करण्याआधी तव्यावर मीठ शिंपडावं. या उपायानं घरात अन्नधान्य मुबलक प्रमाणात कायम राहतं. त्याचप्रमाणे घरात सुखसमृद्धी राहण्यासाठी सकाळी पहिली पोळी बनवली असेल तर ती प्राणी पक्ष्यांना द्यावी. याबरोबर किचनमध्ये कधीही तवा आणि कढई उलटी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं केल्यानं घरात अचानक घडणाऱ्या गोष्टींमध्ये वाढ होऊ शकते. त्याचबरोबर लिंबू आणि मिठाचा वापर करून नेहमी तवा स्वच्छ करावा. वास्तुशास्त्रानुसार स्वच्छ आणि चमकत्या तव्याच्या मदतीनं आपण आपलं नशीबही चमकवू शकतो. याचबरोबर तव्याची स्वच्छता ठेवताना कधीही तो खरवडू नये. गरम पाण्याच्या मदतीनं आपण तव्यावर चिकटलेले पदार्थ काढावे. एवढंच नाही तर तवा आणि कढईतून खाद्यपदार्थ कधीही खाऊ नयेत किंवा ते उष्टेही करू नयेत. असं केल्यानं वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर अनेक गृहिणी रात्री जेवण झाल्यावर तवा धुवून ठेवण्याचा कंटाळा करतात, पण असं कधीही करू नये. हा अन्नाचा अपमान करण्यासमान मानलं जातं. त्यामुळे रात्री जेवण झाल्या झाल्या तवा स्वच्छ करून ठेवावा. त्याचबरोबर अनेक भारतीय घरांमध्ये प्रचलित परंपरा आहे की गायीसाठी पहिली पोळी बनवायची.
असं म्हणतात की अशा पद्धतीमुळे अन्न आणि धनाची वाढ होण्यास मदत मिळू शकते. गौमातेला देवी लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं आणि या उपायामुळे आर्थिक वाढ आणि यशाचे नवीन मार्ग खुले होतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार तवा कधीही उलटा ठेवू नये. यामुळे आपल्या मार्गामध्ये भरपूर अडचणी येऊ शकतात आणि त्यामध्ये वाढही होऊ शकते आणि समृद्धीसुद्धा जाऊ शकते. यामुळे आपण घरामध्ये नकारात्मकतेला आमंत्रण देतो असं म्हणतात. म्हणून तवा नेहमी सरळ ठेवावा आणि ड्रॉवरमध्ये किंवा शेल्फवर त्याच प्रकारे ठेवावा. त्याचबरोबर तव्यावर अनेकदा चपाती बनवताना किंवा काहीही बनवताना पीठ चिपकतं, मात्र ते कधीही चाकूसारख्या टोकदार वस्तूंनी खरडून काढू नये. वास्तुशास्त्रानुसार असं न केलेलंच बरं, कारण टोकदार वस्तूंनी तवा क्रॅच करून स्वच्छ केल्यानं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्याऐवजी डिश वॉशिंग किंवा लिक्विड स्पंजने तवा हळूवारपणे स्वच्छ करावा, कपड्याने नंतर पुसून टाकावा. त्यानंतर कधीही गरम तवा पाण्याच्या संपर्कात येणार नाही याची काळजी घ्यावी. बऱ्याचदा असं होतं की तव्याचं काम झालं की आपण तो पाण्याखाली ठेवतो, तसं चुकूनही करू नये. तो धुण्यापूर्वी पूर्णपणे थंड होऊ द्यावा, नंतरच त्याला स्वच्छ करावा. गरम तव्याशी पाण्याचा थेट संपर्क आल्यानं कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणं वाढू शकतात. त्याचबरोबर गरम तव्यावर पाणी टाकल्यानं त्यातून होणारा जो आवाज आहे त्यामुळे नकारात्मकता पसरू शकते, म्हणून असं चुकूनही करू नये. त्याचबरोबर माता लक्ष्मीला धनाची देवी मानण्यात येते. अशी मान्यता आहे की किचनमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. प्राचीन काळापासून असं मानण्यात येतं की गरम तव्यावर पाणी टाकल्यास लक्ष्मीची अवकृपा होऊ शकते, लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि देवी लक्ष्मी नाराज झाल्यास कुटुंबात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. सर्वच जण आपल्या जीवनात येणाऱ्या आर्थिक समस्येपासून दूर राहण्यास इच्छित असतात, तर चुकूनही गरम तव्यावर पाणी टाकू नये. शिवाय वास्तुशास्त्रानुसार जर आपण गरम तव्यावर पाणी टाकलं तर आपल्या घरात काही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकतात, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. यामुळे लग्न कार्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात किंवा लग्नाला विलंब होऊ शकतो, असंही वास्तुशास्त्र सांगतं. त्याचबरोबर न धुतलेल्या तव्यावर सुद्धा कधीही चपाती बनवू नये, यामुळे सुद्धा संकटं ओढावून घेतली जाऊ शकतात. यामागे अध्यात्म काय सांगतं तर घरातील देवघरानंतर सगळ्यात पवित्र जागा आहे किचन. किचनमध्ये देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीचा सहवास असतो, त्यामुळे तव्याचा किचनमध्ये योग्य प्रकारे वापर केला न गेल्यास घरात आर्थिक चणचण किंवा आजार येण्याचा धोका असतो. तव्याला राहूचं प्रतीक मानलं जातं, तर राहूची अवकृपा असेल तर घरात अशुभ गोष्टी घडू शकतात. ज्याप्रमाणे घरातील तवा आपलं नशीब चमकवू शकतं, त्याचप्रमाणे ते बिघडवू सुद्धा शकतं. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते, घरात सुखसंपत्ती आणि वैभव राहतं. तर घरामध्ये आनंद आणि समृद्धीचं वातावरण राहावं यासाठी घराची वास्तूच योग्य असणं आवश्यक नाही, तर स्वयंपाकघर किंवा किचन हा घरातील महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे वास्तुशास्त्रातही याला फार महत्त्व आहे. घरातील स्वयंपाकघर कसं असावं याबाबत वास्तुशास्त्रात अनेक टिप्स आहेत.
त्याचबरोबर स्वयंपाकघराची रचना आणि रोजच्या वापरातील भांड्यांपर्यंत अनेक गोष्टींचा समावेश वास्तुशास्त्रामध्ये करण्यात आला आहे, कारण या गोष्टींचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेचा थेट संबंध स्वयंपाकघराशी आहे, ज्यामुळे समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील तवा कसा समृद्धी आणू शकतो आणि याविषयी वास्तुतज्ञांच्या काही महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा टिप्स आपण आज समजून घेतल्या. तुम्ही सुद्धा किचनमधल्या तव्याची वास्तुशास्त्रानुसार अशी काळजी घेता का? कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर स्वयंपाकघरासंबंधित कोणत्या vastu tips फॉलो करता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.